नंदुरबार जिल्ह्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे रब्बी हंगामातील पिकांचे मोठे नुकसान होणार. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार जिल्ह्यात अवकाळी पावसाला हजेरी. नंदुरबार जिल्ह्यातील झालेल्या अवकाळी पावसामुळे रब्बी हंगामातील शेती पिकांच्या नुकसानीची शक्यता आहे. हवामान खात्याने वर्तवलेल्या अंदाजानुसार अवकाळी पावसामुळे आगमन झालं असून आणखी दोन दिवस ढगाळ वातावरण आणि पावसाची शक्यता वर्तवली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अतोनात नुकसान होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. नंदुरबार जिल्ह्यातील रब्बी हंगामाच्या पेरण्या जवळपास पूर्ण झाल्या असून नुकत्याच लागवड केलेल्या पिकांसोबतच पपई, आंबा या पिकांचेही मोठे नुकसान होणार आहे. यामुळे नुकसानातून शेतकरी राजा बाहेर कसा पडणार हा प्रश्न आता शेतकऱ्यांसमोर उपस्थित झाला आहे. जिल्ह्यात सर्वत्र अवकाळी पावसाने हजेरी लावली आहे. त्यामुळे शेतकरी व नागरिकांची तारंबळ उडाली होती.
थो पाय बिजाय जाय थो हे बुटे हे थो दे बिजाय जाय.